बघा, जर एस बी बराबर तीनास चार आणि बी सी बराबर पाचास सहा असेल तर एस सी बराबर किती? गुणोत्तर प्रमाण या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं ए, बी आणि सी अशी मांडणी करा, लक्ष द्या मित्रांनो. ए आणि बी चं गुणोत्तर गणित म्हणते तीनास चार. परत गणित म्हणते की बी आणि सी चं गुणोत्तर पाचास सहा. करायचं काय लक्षात घ्या. इथं तीनच्या खाली काही नाही, हा जवळचा अंक इथं तीन सोबत, चारच्या समोर अर्थात सहाच्या वरी काही नाही, म्हणून इथं या रिकाम्या डब्याच्या जवळ असलेला अंक कोणता? चार. हा चार इथं लक्ष द्या, परस्परांना लागून असलेले अंक रिकाम्या डब्यात मांडणे. लक्ष द्या. आता पुढं काय करायचं सर? पुढं या पदांमध्ये गुणाकार करणे. पाच तिरी पंधरा, पाच चूक वीस सर, सहा चूक चोवीस. प्रश्न काय विचारला? ए आणि सी. लक्ष द्या लेकरांनो, प्रश्न विचारला की ए आणि सी यांचं गुणोत्तर काय, म्हणून हे पंधरा आणि हे चोवीस इथं मांडा, पंधरा आणि चोवीस या दोन संख्यांना संक्षिप्त रूप देता येते. ते कसं? तर तीना पाची पंधरा आणि तीन आठ चोवीस, म्हणजे उत्तर मिळालं काय हो? तर पाचास आठ. ए आणि सी चं गुणोत्तर किती? पाचास आठ. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.